ए हंबरुनी वासराले चाटत जवा गाया, तवा मले तिच्या मंदे दिसती माझी माया, तवा मले तिच्या मंदे दिसती माझी माया. आया बाया सांगत होत्या होतो जवा ताणा, दुष्काळात मायेच्या माझ्या आटला होता पाना. पिठामंदी, ए पिठामंदी, पिठामंदी पाणी टाकून मले पाजत जाय, तवा मले पिठामंदी दिसती माझी माया. आज या ठिकाणी तांबे परिवारावरती गेल्या वर्षी जे संकट कोसळलं, दुःखाचा डोंगर कोसळला, त्या दुःखाच्या डोंगराची आज उतराई होणार. त्यांच्या या दोन लेकरानं केलेलं आजचं हे गोड कार्य. बापाची श्रीमंती त्या दिवशी ओळखायची. माझं वाक्य नीट ऐका. बापाची श्रीमंती त्या दिवशी ओळखायची, ज्या दिवशी तो बाप जातो, त्या बापासाठी जमलेला जो समाज आहे आणि बापाचं पुढचं कार्य चालू ठेवणारी त्यांची जी लेकरं आहेत, या संस्कारावरनं बापाची श्रीमंती कळते की बाप किती मोठा होता, हा बाप किती मोठा होता. आज शिवाजीदादा असतील, यशवंतदादा असतील आणि वंदनाताई असतील, या तिघांनी भावंडांना बहिणीनं केलेला हा आजचा बापाचा गोड सोहळा. या सोहळ्यामध्ये माझ्यासारख्या पामराकडं माझ्या परममित्रा, मोठ्या भावास्थानी असणारे, माझ्यावरती नितांत प्रेम करणारे बाळूमामा सेवक, आमचे परममित्र दत्तूदादा चोरमले यांच्याकडून ही माझ्याकडे आलेली सेवा. तसं गाव माझंच आहे, मी गावाचाच आहे. फक्त आपल्यात आणि तुमच्यात आणि माझ्यात 2च किलोमीटरचं अंतर आहे. मी डोरलेवाडीत आहे, तुम्ही पिपळीत आहे, एवढाच फरक आहे. पण निश्चिंत ऐका, बाप काय असतो, जे कधी ना ऐकलेलं चिंतन मी तुमच्या पुढं मांडून जाईल. हृदयाचं कान करून माझ्याकडे लक्ष द्या. विठ्ठल. पंढरीनाथ भगवान. बोला, बोला, बाळूमामाच्या नावानं. बोला, बोला, बाळूमामाच्या नावानं. बोला. माणूस जन्माला आला की तो खाटावरती येतो, तिरडीवरती जाणार आहे हे 100% ठरलेलं आहे. का कोण एसीच्या गाडीत जातं? जातं का? बोलत चला बरं, तुम्ही बोलला तर मी कीर्तन करणार, नाही तर असेच चार वाजवणार. मला बी घरी काही काम नाही.
हां, तुम्ही बोलत चला, ऐका. माणूस खाटावरती जन्माला आला, तिरडीवरती जाणार आहे, पण निश्चित या माणसाला माया कुठून फुटली बरं? निश्चित या माणसाला माया कुठून फुटली? अरे, कधी गाईकडं पाहावं, कधी गुरांकडं पाहावं, कधी एखाद्या शेरडीकडे पाहावं, कधी एखाद्या पक्ष्यांकडे पाहावं, कदाचित त्यांनाही माया असेल. अरे, गाईला जर वासरू झालं तर ते वासरू गाई लांबून पाहते आणि लांबून पाहून कधी त्याला जवळ घेऊन आपल्या जिभीनं आपल्यातली माया त्याच्या अंतकरणामध्ये होतील असं होतं. ऐका बरं, वासरू धुल्या जात नाही, वासरू कुठल्या साबणानं धुतल्या जात नाही, पण त्या वासराची घाण ना घाण त्याची आई, ती गाई जिभेने चाटून काढते. ज्यावेळेस जीभ त्याच्या अंगाला लागते त्यावेळेस ती आईची माया त्या वासरात उतरते. आणि त्यावेळेस एक माई लेकराचं सांगू तुम्हाला, शेतकरी आहेत आपण, गाई जर धार काढायला गोट्यात बांधली आणि गोट्यात जर बांधली तर तिला जर पाना नाही फुटला तर त्याचं वासरू जवळ आलं की दुसऱ्या मिनिटाला तिला पाना फुटतो. हो. कदाचित या वाक्यावरूनच अजय तुला ते गीत सुचलेलं असावं. ए हंबरुनी वासराले चाटत जवा गाया, तवा मले तिच्या मंदे दिसती माझी माया, तवा मले तिच्या मंदे दिसती माझी माया. आया बाया सांगत होत्या होतो जवा ताना, दुष्काळात मायेच्या माझ्या आटला होता पाना. पिठामंदी, ए पिठामंदी, पिठामंदी पाणी टाकून मले पाजत जाय, तवा मले पिठामंदी दिसती माझी माया. काय म्हणत होती? बाळा, नाशिवंत देह तू जन्माला येऊन करणार काय? बाळा, नाशिवंत देह तू जन्माला येऊन करणार काय? त्या पोटातल्या बाळानं आईला सांगावं, आई, मी जन्माला आलो की देवाचं नामस्मरण करेल. त्यावेळेस भगवान परमात्म्याला हसायला आलं, बाळ खरं बोलतं की खोटं बोलतं? देवाचा आणि बाळाचा संवाद चालू झाला आणि 9 महिन्याचं बाळ पोटामध्ये होतं. ते बाळ मगालसा राणीचं होतं. ते बाळ देवाशी बोलायला लागलं, देवा, हे देवा, मला यातनं बाहेर काढ रे देवा, देवा मला यातनं बाहेर काढ, हे देवा, निश्चित मला यातनं बाहेर काढ, मला ह्यात खूप त्रास होतो. का आईच्या पोटामध्ये एशी आहे? आहे. हा देह नाशिवंत मलमूत्राचा बांधा, वरी चर्म घातले रे कूर्म कीटकांचा सांधा, रवा रवा दुर्गंधे अमंगळतेचा बांधा. नाचका कुचका देह हा पोटामध्ये वाढत असतो. तो वाढणारा देह, वाढणारा देह देवाशी बोलायला लागला, देवा मला यातनं बाहेर काढ रे देवा, मला यातनं बाहेर काढ. हे देवानं त्या देहाला बोलायला सुरुवात केली, त्या पोटातल्या बाळाला बोलायला सुरुवात केली, काय रे बाळा, मला मस्त माया येते तुझी, तर पडतोयस तू पोटात, तुला असं होतंय किती गलबल होती तुझ्या जीवाची, कधी बाहेर येईल असं होतं. 9 महिने पूर्ण झाले आणि ते बाळ आईच्या पोटातनं बाहेर येण्याचा प्रयत्न करत होतं, पण देवानं थांबवलं. बादरा, तुला मी पोटातनं बाहेर काढतो, पण करशील काय? आठवीन पायी पोटातल्या बाळानं देवाला सांगायला सुरुवात केली, देवा मला जर पोटातनं बाहेर काढलं तर एकच करेल देवा. आठवीना पायी हा माझा नवस, रात्र आणि दिवस पांडुरंगा. देवा, दिवस रात्र मी तुझं नामस्मरण करेल, फक्त मला पोटातनं बाहेर काढ. पिपळीकर, सांगा गड्या, मी तुमच्या पायाला हात लावून बोलेल. कुणी कुणी हे केलं बरं? देवाला सांगितलं. मी पण बोललो होतो देवाशी, तुम्ही पण बोलला होता देवाशी, पोटातनं बाहेर काढ देवा. बाहेर आले आले आम्ही दिवस रात्र दिन रजनी हाची धंदा गोविंदाचे पवाडे. दिवस रात्र देवा मी तुझं भजन करेल. कोण कोण बोललं होतं हे? सगळेच बोललो होतो. कुणी कुणी पाळलं हे? ए देवाला मया आली, देवाला अशी शपथ दिली, देवाला वचन दिलं, दिवस रात्र देवा मी तुझं नामस्मरण करेल. आठवीना पायी हा माझा नवस, नवस करतो देवा मी तुला बाहेर आल्या आल्या, आईच्या पोटातनं बाहेर आल्या आल्या देवा मी तुझं नामस्मरण करेल. बाळ आईच्या पोटातनं बाहेर आलं आणि डॉक्टरने काय केलं, बाळाच्या दोन्ही टंगड्या धरल्या आणि असं उलट केलं. बाळ रडाना म्हणून बाळाच्या बसायच्या जाग्यावर टन दिशेनं ठोका दिला ठेवून.
त्यावेळेस देवानं विचारलं, राजा आता पोटातनं बाहेर आलायस, पण लक्षात आहे का आतमध्ये असताना मला म्हणला होता पोटातनं बाहेर आल्यावरती मी देवा आल्या आल्या तुझं नाव घेईल. ठोका ठेवून दिल्यावरती बाळ रडायला लागला आणि रडता रडता देवाचं आणि बाळाची बातचीत चालू झाली. तिथंच देवानं विचारलं, काय रे लक्षात आलं का मला काय म्हणला होता? तो तिथंच बैमान झाला, कवा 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 कवा. तेव्हा मी असा म्हणलोच नव्हतो मी तुझं नामस्मरण घेईल. पण एक वाक्य नीट जाहिरीत लक्षात ठेवा, मागच्या जन्मी काही पाप केलंय. हो, आपण पशु असेल, पक्षी असेल, वानर असेल, माकड असेल, गुरं असेल, ढोरं असेल, साप असेल, कोणत्याही रूपात कोणतं तरी पाप केलंय. हे पाप भोगण्याकरता माणसाला मनुष्य जन्म दिलाय आणि मनुष्य जन्मामध्ये पाप भोगत असताना मुखातून नामस्मरण व्हावं याच्याकरता हा मानवी जन्म दिलाय. जेवे दिला देह भजन गोमटा,
जेवे दिला देह भजना गोमटा, जेवे दिला देह भजना गोमटा.
किमतीचा देह दिला हा भजन करण्याकरता दिला, तरी माणसाचा जन्म याच्याकरता मिळाला, पण तो कळाला नाही. या जन्मात कळाला बी पाहिजे, कारण हे फुकट मिळालंय, याला कुठला पैसा देऊन विकत आणलेला नाही, लक्षात ठेवा. पण माणूस काय करतो, कळतं सगळं पण आडानगत करतो. ठीक आहे, सगळं कळतं, सगळं माहिती असतं माणसाला, तरीही आडानगत करतो. का करतो सांगू का? एका माता माऊलीला 4 दिवसासाठी ती बिचारी बाहेर बसली होती. तिने आपला तांब्या पालथा घातला आणि पोत्यावरती बसली. आता पोत्यावरती बसली, नवरा दुपारी जेवायला आला, नवरा म्हटला चल मला जेवायला वाढ. ऐका बरं का, नवरा जेवायला वाढ म्हटल्यावरती हिनं काय केलं, हिनं त्याला सांगायला सुरुवात केली, का हो मला जेवायला वाढायचं नाही, मला तुम्हाला द्यायचं नाही. का द्यायचं नाही? मला नाही करायचं म्हटल्यावरती तुम्ही कशाला विचारता परत का? बायको हुशार होती, पुढचा शब्द वापरला. बायको म्हटली मला 4 दिवसासाठी कावळा शिवलाय, आत्तापासून स्वयंपाक तुम्ही करा, तुम्ही खा आणि मलाही खाऊ घाला. हा बी बहादर गप नाही बसला. पहिला दिवस निघून गेला, दुसऱ्या दिवशी उठला, आंघोळ पांघोळ केली, देवघरात गेला, देवपूजा झाली, पण देवाला वात लावण्याकरता त्या छोट्याशा त्या डब्यामध्ये तुपच नव्हतं. मग त्यांनी काय केलं, कपाटातले 10 रुपये घेतले, दुकानात गेला आणि 10 रुपयाचं कागदावरती तूप आणलं. तूप आणताना चालत येत असताना 2 कावळे आले, हातातला तुपाचा कागद उचलला आणि पळून गेले. हा बी बहादर गप नाही बसला, घरी आला, दोन्ही हातात 2 तांबे घेतले, दोन्हीकडे 2 तांबे ठेवले, पोतं हातारलं आणि बसला. बायकोने विचारलं काय झालं? ह्यो म्हणला तुला एक शिवलाय, मला 2 कावळे शिवल्यात. विठ्ठल. म्हणजे कळतं माणसाला, पण माणूस जागा नाही या ठिकाणी. मानवा मानवा मानवा, मानवा. कळतं माणसाला, माणूस जागा नाही. मानवा, तू विसरू नको तुझ्या सत्य मिथीला, गर्वाने तू फुगवू नको आपुलिया छातीला. कारण, याचं कारण, तुझ्या परी भले भले मिळाले या मातेला.
तुझ्या परी भले भले मिळाले या मातीला. तुझ्या परी भले भले मिळाले या मातीला. तुझ्या परी भले भले मिळाले या मातीला. तुझ्या परी भले भले मिळाले या मातीला.
तुझ्या परी भले भले मिळाले या मातेला. तुझ्या परी भले भले
मिळाले या मातेला.
सख्या बापाला तू वेड्या, बारीक वाक्य ऐका बरं. सख्या बापाला तू वेड्या होऊ नको बैमान, यम फासा पडल्यावर होशील तू हैराण.
होशील तू हैराण, होशील तू हैराण.
आर दुसऱ्याच्या मुखातील घास तीर वडशील, दुसऱ्यासाठी खड्डा खणलाय त्यात तू र पडशील.
त्यात तू र पडशील, त्यात तू र पडशील.
दोन्ही भुजा दोन्ही नार चित्रगुप्त पाहणार.
गुप्त पाहणार, चित्रगुप्त पाहणार.
मानवाचा जन्म वेड्या पुन्हा नाही मिळणार.
पुन्हा नाही मिळणार, पुन्हा नाही मिळणार.
मानवा, मानवा,
तुझ्या परी भले भले मिळाले या मातेला. तुझ्या परी भले भले मिळाले या मातेला. तुझ्या परी भले भले मिळाले या मातेला. तुझ्या परी भले भले मिळाले या मातेला.
दारू गांजा बाईन वरती येईना किन भरा, बापाची कमाई तुला पुरेल का रे आजभर?
पुरेल का आजवर, पुरेल रे आजवर.
दारू गांजा बाईना, अरे दारू गांजा बाईना वरती येईना किन भरा, बापाची कमाई तुला पुरेल का रे आजभर?
पुरेल का आजवर, पुरेल का आजवर.
शाना असून सोंग घेऊ नको रे आंधळ्याच.
घेऊ नको आंधळ्याचं, घेऊ नको आंधळ्याचं.
जागेपणी स्वप्न पाहू नको बंगला गाडीच.
नको बंगला गाडीच, नको बंगला गाडीच.
मानवा, मानवा, मानवा.
हे तुझ्या परी भले भले मिळाले या मातेला. तुझ्या परी भले भले या मातीला.
2 रुपये माणसापाशी आले ना, 2 रुपये, फक्त 2 रुपये जर माणसापाशी आले ना, माणूस असा कॉलर टाईट करून चालतो. का? ऐका बरं, वाक्य ऐका. 2 रुपये जर माणसापाशी आले तर माणूस कॉलर टाईट करून सांगतो, चालतो. माझी विनंती आहे तुम्हाला, विनंती आहे तुम्हाला, ज्यावेळेस मसनवाट्यामध्ये आपल्याला जाळल्या जातं ना, त्यावेळेस ती 2 रुपये तिथं ठेवायचे आणि सांगायचं, मसनवाट्यात नाही रे, मस्तपैकी एखादी एसीची रूम काढा आणि त्यात मला जाळा. सांगचाल असं? रुपया सुद्धा हो सोबत नेणार नाही, एक रुपया सुद्धा संग नेणार नाही. सांगू का, मी विनोदाने सांगत असतो मी भारुडामध्ये. ऐका, ऐका हो, पुरीला जर बाप मेलेली वार्ता कळाली ना, पोरगी रडत येते. बायकोने जर नवऱ्याला दारात टेकवलं ना, बायको रडत रडत तोंडाला हात लावून म्हणती, माझ्या बाब असं कसं झालं देवा, त्याच्यावरचं मला का नेलं नाही? म्हातारं काय पिक्चर बघायला चाललं, मला का नेलं नाही? आणि एवढीच म्हाताऱ्याच्या मायाची तर झोप ना, आपलं इंदापूर हवेला इष्टी खाली कसा नंबर लागतोय बघ. कुणीच नाही हो, नाही कुणाचे कुणी, तुझे नव्हे रे कोणी.
नाही रे, नाही कुणाचे कोणी, नाही रे, नाही कुणाचे कोणी, नाही रे, नाही कुणाचे कोणी, नाही रे, नाही कुणाचे कोणी. बहीण कुणाची, भाव कुणाचा, कोण कुणाचे सगळे.
बहीण कुणाची, भाव कुणाचा,
कोण कुणाचे सगळे सोयरे.
मेल्या पाटे,
ओ,
मेल्या पाटे सर्व राहतील,
तुटतील धागे दोरे. नाही रे, नाही कुणाचे कोणी, नाही रे, नाही कुणाचे कोणी.
अरे दोन दिवसाची जवानी तुझी पुढे नाही टिकणार, वृद्धपण येताची पुढते काय करणार? कुणीच कुणाचं नाही हो या जगामध्ये, कुणी कुणाचं नाही. मायेमध्ये गुरफटलेला बाजार आहे. ऐका पुरुषवर्ग, कर्तव्य तुम्हाला तुमची मुलं असतील, तुम्हाला तुमची बायको असेल, कर्तव्य राब राब राबणे, राब राब राबणे, काबाड कष्ट करणे आणि आणून आणून चिमणीसारखा चारा त्या लेकरांना.
जन हे सुखाचे दिल्या घेतल्याचे, जन हे सुखाचे दिल्या घेतल्याचे.
जन हे सुखाचे दिल्या घेतल्याचे, जन हे सुखाचे दिल्या घेतल्याचे.
अंतरी कळीचे नाही कोणी.
अंतरी कळीचे नाही कोणी.
जन हे सुखाचे दिल्या घेतल्याचे, जन हे सुखाचे दिल्या घेतल्याचे.
महिला मंडळ, तुम्हाला सांगू तुम्हाला एक वाक्य. आयुष्यामध्ये तुमच्यासाठी बाप जोपर्यंत आहे तोपर्यंत तुम्ही खूप श्रीमंत आहे. सांगू, म्हातारा बाप असू द्या, 80-90 वर्षाचा असू द्या, कलेक्टरची जर बायको, कलेक्टरची बायको, कलेक्टरला जर त्यांनी त्याची पोरगी दिली असेल ना, कलेक्टर आणि त्याची बायको जर कधी सासरवाडीला आले ना, पोरगी जर माहेराला आली ना, पोरगी सगळ्यांना भेटते. जाताना म्हातारा बाप जर दारात बसलेला असेल ना, दारात बसणाऱ्या बापाकडे जाते, म्हणते, "बाबा जाते मी, येते बाबा मी येते." म्हणताना बाप जवळ घेतो त्या लेकीला. कोणाच्या बायकोला? कलेक्टरच्या जवळ घेतो, फाटलेल्या कोपरीच्या खिशात हात घालतो आणि 10 रुपयाची नोट काढून त्या कलेक्टरच्या बायकोच्या हातात ठेवतो आणि त्या लेकीला सांगतो, "बाय, हे 10 रुपये ठेव, तुझ्या संसाराला उपयोगी येतील." पण सांगू माझ्या या हो, त्या 10 रुपयाची किंमत 10 कोट रुपये एवढी आहे. 10 कोट रुपये एवढी आहे, 10 कोट रुपये एवढी आहे. विनंती माझी, जोपर्यंत बाप आहे तोपर्यंत सगळ्यात मोठा आधार आहे तुमच्या पाठीशी, सगळ्यात मोठा आधार आहे तुमच्या पाठीशी. तुकोबाराय सांगतात, ज्यावेळेस मी गेलो त्यावेळेस माझी भागीरथी रडायला लागली. भागीरथी म्हणत असताना, भागीरथी म्हणत रडत असताना आज या वंदनाताईच्या डोळ्यातनं पाणी यावं या बापासाठी. आणि वंदनाताईनं प्रत्येकाच्या दारात जाऊन विचारलं ना, "हो, माझा बाप दिसला का?" "नाही हो, कुठे दिसणार, नाही कुठं दिसणार." ती भागीरथी म्हणायची, "बाबा गेले कोण्या गावा, बाबा गेले कोण्या गावा,
बाबा गेले
कोण्या गावा, बाबा गेले कोण्या गावा, विचारायला लागावं भागीरथीने, "ओ आई, तुम्ही पाहिले का माझा बाबा? दादा, तुकोबाराय दिसते म्हणतात का? तुकोबाराय दिसले का तुम्हाला?" नाही दिसले हो तुकोबाराय. नाही दिसले माझ्या तुकोबाराय. ओ आई, सांगा ना, माझा बाप दिसला का? या भूतलावरती जन्माला आलो की माझा बाप कुठेतरी असावा. अरे आवर्जून त्या बापाला हाक द्यावी. नाही दिसत तो बाप. मातीच्या कणाकणातून चालायला लागला की बापाला पाहावं. नाही दिसत तो बाप. वेडी झाली, पिसी झाली भागीरथी. जी आज वंदनाताईची अवस्था ती त्या भागीरथीची झाली. ती भागीरथी म्हणायची, दादा सांगा ना, माझा बाप दिसला का? भागीरथी करी धावा, भागीरथी करी धावा,
बाबा गेले कोण्या गावा, बाबा गेले कोण्या गावा,
बाबा गेले
कोण्या गावा,
बाबा गेले. माझे बाबा. भागीरथीने म्हणावं, का हो आई, तुम्हाला माझा बाप दिसला का? नाही दिसला ग बाप. भागीरथी, रडू नको. ए जगाच्या मालकाला तुकोबरांनी हात जोडावून माझ्या तुकोबरांनी जगाच्या बापाला सांगावं, ओ देवा, मला एकदा जाऊन माझ्या लेकीला भेटून येऊ द्या ना, एकदा जाऊन माझ्या पोरीला भेटून येऊ द्या ना. तुकोबाराय भेटायला आले, दरवाजा वाजवला. ए भागीरथी, दरवाजा उघड, तुझा बाप आलाय. अरे आज जर ही वंदनाताईला जर अपेक्षा झाली, दार लावून घरात बसलेली वंदनाताई अचानक दार वाजवावं, दार वाजवावं आणि सांगावं, वंदना, दार उघड ग, तुझा बाप आलाय. हा भाव निर्माण होण्याकरता, हा भाव निर्माण होण्याकरता आजचा दिवस आहे का? ऐका, तुकोबरायांनी दरवाजा वाजवला, तुकोबरायांनी दरवाजा वाजवला, दरवाजा उघडला. भागीरथीने बापाला पुढं पाहिलं, खड काढून मिठी माझ्या तयानो भागीरथीने बापाला मारली, घरात बसवलं. अरे या तुकोबरायांची पोरगी आहे मी आणि शेवटचं तुम्ही माझ्या दारात आलाय बाबा, मोकळ्या हाताने लावणार नाही, मोकळं उपाशी लावणार नाही बाबा. पळत घरात गेली, प्रत्येक डबा उचकायला लागली. प्रत्येक डबा उचकल, त्या डबा पूर्णपणे रिकामा असायचा. सांगो माझ्या आया हो, शेवटचा डबा पाहिला, त्या शेवटच्या डब्यात थोडंसं खडखड वाजलं. पाहिलं तर त्यात शेवया होत्या. त्या शेवया पाण्यात भिजत घातल्या आणि त्याचा भात केला आणि माझ्या तुकोबरायांपुढे आणून ठेवला. परिस्थिती गरीब होती हो. तुकोबरायांना पाणी फिरवलं आणि पहिला घास मुखामध्ये घासला. तीच लेक भितडाच्या आड जाऊन रडायला लागली. जेवत्या ताटावरून तुकोबरायांनी उठावं आणि विचारावं, काय झालं ग भागीरथी, का रडती? बाबा, तुम्ही परत जाणार आहे याचं दुःख नाही होत, पण या दरिद्री पोरीच्या दारात येऊन पाण्यासोबत भात खावा लागतो म्हणून रडते.
काय करावा तुकोबरायांनी? वेलेश्वराशी पूजिले, दूध नंदीचे काढिले. नंदीचं दूध काढून तुकोबरायांनी ताटात घेऊन खायला सुरुवात केली. पोट भरलं तुकोबरायांचं आणि सांगितलं, भागीरथी येतो ग बाई. भागीरथीचं तोंड पुढं होतं, डोळ्यातनं टप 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 अश्रू गळत होते. भागीरथीच्या खांद्यावरती हात ठेवला होता तुकोबरायांना. पाठ मुरीकडे तुकोबाराय होते. भागीरथीला सांगावं, भागीरथी आता आम्ही जातो, कृपा असू दे ग भागीरथी. सकळा सांगावी विनंती माझी, वाढ वेळा झाला भागीरथी. ए भागीरथी, जगाचा मालक गरुड घेऊन बाहेर उभा आहे. वाढ वेळ झाला उभा पांडुरंग, तो जगाचा बाप मला वैकुंठामध्ये बोलवतो ग, आता मला जाऊ दे ग भागीरथी. सांगू तुम्हाला, बापाला पोरगी जड कधी होत नसते, पोरगी बापासाठी लक्ष्मी असते. मी माझ्यावरून सांगतो, मी माझ्यावरून सांगतो. मी आता शेटफळला गौशाळा चालू केली आहे. मी 2 दिवस तिकडे होतो. तिसऱ्या दिवशी, 5च वर्षाची मुलगी आहे माझी, तिसऱ्या दिवशी मला फोन केला आणि मला ती चिमुरडी पोरगी म्हणली, बाबा कधीतरी आम्हाला येऊन तोंड दाखवत जावा. इतकं किवलं मनामध्ये, इतकं वाईट वाटलं मनामध्ये, इतकं वाईट वाटलं. आयुष्यात मी तुम्हाला निश्चित सांगेल, आयुष्यात जर पोरगी दिवा लावत असेल तर 100% ती पोरगी आपल्यासाठी सोनं आहे, आपल्या आयुष्याचं सोनं करतं.